नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अविनाश चंद्रा, MPSC कायदा गुरु, आपल्या या स्टडी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचे आपले हे जे लेक्चर आहे, हे लेक्चर आपल्या महाराष्ट्रातील बऱ्याच बंधू आणि भगिनींनी घेण्यासाठी मला बऱ्याच दिवसापासून आग्रह धरलेला होता आणि आज तो योग आलेला आहे. हे लेक्चर खास त्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे विद्यार्थी यानंतर म्हणजे आजनंतर म्हणजेच खात्यांतर्गत पोलीस उपनिरीक्षक मुख्य परीक्षा 2023ची जी परीक्षा होती, जी 24ला झाली, आता 29 डिसेंबर 24ला, यानंतर यापुढे ही परीक्षा होईल का यासाठी जे लोक तयारी करून म्हणजे तयारी करण्यास इच्छुक आहेत त्यांच्यासाठी हे लेक्चर आहे. तर चला, आपण कोणताही वेळ वाया न घालवता आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा की यानंतर खात्यांतर्गत फौजदार पोलीस उपनिरीक्षक किंवा खात्यांतर्गत फौजदार ही जी परीक्षा आहे ही परीक्षा निरंतरपणे सुरू राहील का किंवा यानंतर पुढील परीक्षा होईल का? तर याचं मी अत्यंत थोडक्यात आणि पुराव्यानिशी आपल्याला एक उत्तर देऊन टाकतो. बरेच लोक आपल्याला डिस्ट्रॅक्ट करतील, डिस्टर्ब करतील की परीक्षा बंद झाली. आपले महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी पोलीस महासंचालक माननीय पांडे साहेब यांनी एका वेगळ्या पद्धतीचा विचार केला होता आणि ही परीक्षा बंद करा म्हणून त्यांनी शासनाला सुचवलेलं होतं. परंतु त्यांचा जो विचार आहे तो जेव्हा प्रत्यक्षात अंमलात आला तर त्याचे दुष्परिणाम जास्त झाले. त्यांचं म्हणणं होतं की ही पद्धत बंद करा आणि महाराष्ट्र पोलीस दलात जो व्यक्ती पोलीस शिपाई या पदावर भरती होतो त्याला अवश्य एकदा शेवट शेवट का पण फौजदार बनवा. परंतु झालं काय की त्याच्यात माझे वडील, तुमचे वडील हे पण असू शकतात, काही हरकत नाही. त्या म्हणजे जे लोक वयाच्या 39-38 वर्षामध्ये पदार्पण करतात सेवेच्या, त्यांना त्यांच्या सेवेच्या म्हणजे त्यांच्या वयाच्या 57-58 वर्षी 55 वर्षी फौजदारकी शासनाने दिली आणि त्या लोकांना त्या वयात ती फौजदारकी नको होती. त्या लोकांनी सत्कार स्वीकारले, एक दिवस स्टार लावून फोटो काढले, नंतर ते स्टार जमा करून दिले की आम्हाला तुमची फौजदारकी नको. म्हणजेच याचा अर्थ पांडे साहेबांचा तो जो निर्णय होता तो सपशेल चुकीचा ठरला. चुकीचा म्हणण्यापेक्षा तो असमर्थ ठरला, अयोग्य ठरला. मग जी महाराष्ट्रातील तमाम तरुण जनता आहे त्या तमाम तरुण जनतेने आमच्यासारख्यांच्या माध्यमातून, आमच्यासारख्यांच्या सहकार्यातून शासनाला विनंती केली आणि ही परीक्षा पुन्हा चालू ठेवा म्हणून विनंती कागदावर घेतली आणि तो कागद जेव्हा शासन दरबारी सादर झाला तर शासनाने लगेच त्या कागदाची दखल घेतली आणि त्या कागदाला मंजुरीसाठी एक सुकाणू समिती नावाची एक समिती गठीत केलेली होती, लक्षात घ्या. आणि त्या समितीचं नुकतंच हे लेटर आहे. तुम्हाला कदाचित ब्लर दिसत असेल, परंतु बघा 22/11/2024चं हे लेटर आहे.
आपले जे पोलीस महासंचालक ऑफिस आहे, पोलीस महासंचालक कार्यालय, त्या संबंधित कार्यालयाने अवर गृह सचिव महाराष्ट्र राज्य मुंबई यांना ते पत्र लिहिलेलं आहे. त्यांना विनंती केली आहे की ही परीक्षा बघा काय म्हटलेलं आहे की पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य कार्यालयाच्या अधीनस्थ घटकांमधील अंमलदार संवर्गासाठी पदोन्नतीच्या संधीमध्ये वाढ करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये पदोन्नतीच्या कोट्यामध्ये बदल करण्याबाबत त्यांनी म्हटलंय की उपरोक्त विषय शासनास सादर करण्यात येते की सुलभ संदर्भासह सोबत जोडलेल्या पत्रान्वये सुकाणू समितीद्वारे घेण्यात आलेल्या निर्णयानुसार, म्हणजे सुकाणू समितीने हा निर्णय घेतलेला आहे की 50 25 25 म्हणजे 50% फौजदार हे कंबाईन मेन्स म्हणजे कंबाईन PSI जे म्हणतो ना आपण, सरळ सेवेतून घ्या, 25% फौजदार हे खात्यांतर्गत फौजदार परीक्षा ज्याची आपण तयारी करतो त्यातून घ्या, आणि उर्वरित 25% हे HC to PTC ज्याला पोलीस हवालदार लोक 10 वर्ष सेवा झाल्यानंतर पोलीस हवालदार पदावर किंवा त्यांची सलग 10 वर्ष सेवा झाल्यानंतर ते पोलीस हवालदार होतात आणि पोलीस हवालदार झाल्यानंतर ते फौजदारकीच्या परीक्षा देतात, ज्याला आपण अर्हता परीक्षा म्हणतो, जी 2013 शेवटच्या वेळेस झालेली ती परीक्षा. असे 50 25 25 या कोट्याप्रमाणे पदं घ्या. बघा काय म्हटलेलं आहे की उपरोक्त विषय शासनास सादर करण्यात येते की सुलभ संदर्भासह सोबत जोडलेल्या पत्रान्वये सुकाणू समितीद्वारे घेण्यात आलेल्या निर्णयानुसार महाराष्ट्र शासन गृह विभाग शासन निर्णय क्रमांक जे काही असेल ते दिनांक 25/2/2022 मधील परिशिष्ट क्रमांक 7 मध्ये पोलीस उपनिरीक्षक संवर्गातील एकूण मंजूर पदांच्या पदभरतीचे प्रमाण 50 25 25 याप्रमाणे विहित करण्यासंबंधी शासन आदेश निर्गमित करण्याबाबत शासनास विनंती करण्यात आली असून त्याबाबतचे शासन आदेश अद्याप अप्राप्त आहेत. तरी शासनास विनंती करण्यात येते की सदरबाबतचे शासन आदेश कृपया तात्काळ किंवा काय म्हटलेलं आहे कृपया सत्वर निर्गमित करावेत. पत्र कधीच आहे? दिनांक 22/11/2024. यानंतर पण आम्ही त्या गोष्टीची दखल घेतली आणि त्यात पण आम्हाला असं सांगण्यात आलं की पुन्हा एकदा स्मरणपत्र द्या. 2-3 दिवसांनी पुन्हा हे स्मरणपत्र दिलं जाईल आणि मग सुकाणू समितीने तर शिफारशी ज्या दिल्या आहेत त्या गृह विभागाला ॲज it is मान्य करून त्याच्यामध्ये एक बदल करणार आहोत आपण सुकाणू समितीत. तो तुम्हाला सांगतो मी पुढे काय. तर सुकाणू समितीने जे दिलेले जे निर्णय होते त्याच्यामध्ये आपण पुन्हा त्यांना विनंती केली आहे आणि मग त्याच्यात आपण म्हणजे आपण विद्यार्थ्यांच्या मार्फतीतून तो विनंती करत असतो आणि मग त्यात तो बदल करून तात्काळ लवकरात लवकर गृह विभागाने ADG म्हणजे आपलं महाराष्ट्र पोलीस महासंचालक कार्यालय जे आहे DG office याला कळवलं की त्यानंतर आपली परीक्षा सुरळीतपणे चालू राहील. यासाठी भविष्यात मला तुमच्यासारख्या विद्यार्थ्याची पण गरज पडणार आहे. जेव्हा गरज पडणार मी तेव्हा घोषित करेल. आपली जी काही मदत लागेल, सहकार्य लागेल तेवढं मी तुम्हाला सांगेल. तुम्ही त्यासाठी तयारच राहायचं, लक्षात घ्या. तर बघा सगळ्यात महत्वाचा भाग की परीक्षा होईल का, तर आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले तर 100% परीक्षा होणार. ही परीक्षा बंद होणार नाही, पहिली गोष्ट. मग सर परीक्षा होईल तर कधी होईल, तर लक्षात घ्या खात्यांतर्गत फौजदार परीक्षा हा असा प्रकार झाला आहे महाराष्ट्र राज्यातला की याला अत्यंत तळागाळापासून प्रयत्न करावे लागतात. प्रयत्न केले की त्यांना यश येतं आणि जाहिरात येते. आजपासून जर तुम्ही आमच्यासारख्यांच्या पाठीशी उभे राहिलात तर आपण येत्या 3 ते 4 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये, खूप खूप म्हणजे जून महिन्यापर्यंत जाहिरात प्रकाशित करूनच टाकू. आता नुकतंच एका RTI through समजलेलं आहे की 3000 पदं रिक्त आहेत. 3000 पदांच्या 25% पदं करून घ्यायची, विषय मोकळा. 750 पदं आज पण आपल्यासाठी रिक्त आहेत. 750 पदं आपल्यासाठी रिक्त आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, त्या तारखेपर्यंत, त्यानंतर जेव्हापर्यंत जाहिरात निघेल त्या दिवसापर्यंत जे काही पदं रिक्त होतील ते अलग. परंतु आज रोजी जरी म्हटलं तरी किमान 750 पदांसाठी पुढील जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. क्लिअर? आता यानंतर लक्षात घ्या, खात्यांतर्गत फौजदार परीक्षा हा प्रकार काय आहे? हा प्रकार ज्या लोकांना माहीत नाही त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाचं माझं हे पुढचं लेक्चर असणार, म्हणजे पुढचं वक्तव्य असणार. बघा की ही जी परीक्षा आहे या परीक्षेचे एकूण 3 टप्पे आहेत. पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि शारीरिक चाचणी. पूर्व परीक्षा ही 100 गुणांसाठी असते. त्यात 25 गुणांसाठी मराठी व्याकरण, 25 गुणांसाठी इंग्रजी व्याकरण, 50 गुणांसाठी 7 GS म्हणजे सामान्य ज्ञानाचे विषय असतात. असा 100 गुणांचा हा पेपर असतो. ही फक्त पात्रता चाचणी असते, स्क्रीनिंग टेस्ट ज्याला म्हणतो. 100 गुणांसाठी हा पेपर होतो. याच्यात तुम्हाला 100 पैकी 100 जरी मिळाले तरी त्याला काही किंमत नसते, कारण की ते गुण अंतिम परीक्षेत ग्राह्य धरत नाहीत. एक कट ऑफ लागतो, एकास 12 एकास 16 याप्रमाणे आयोगाला जितके लोक घ्यायचे एकूण पदांच्या गुणिले तितके लोक सदस्य, तितके सदस्य आयोग घेतं आणि त्याची मुख्य परीक्षा घेतं. मुख्य परीक्षा ही 300 गुणांची असते. त्या 300 गुणांमध्ये 230 गुणांसाठी कायदे, 40 गुणांसाठी फॉरेन्सिक सायन्स आणि 30 गुणांसाठी राज्यघटना असे 3 मुख्य विषय असतात. या 230 गुणांमध्ये आतापर्यंत आयोगाचा जो सिलेबस आहे त्या सिलेबसमध्ये एक महत्त्वाचा बदल होणार आहे, तो म्हणजे भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय साक्षी पुरावा अधिनियम. हे तिघ कायदे बंद म्हणजे रद्द झालेले आहेत. याच्याऐवजी भारतीय दंड संहितेऐवजी भारतीय न्याय संहिता 2023, फौजदारी प्रक्रिया संहिता ऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 आणि भारतीय साक्षी पुरावा अधिनियम ऐवजी भारतीय साक्षी अधिनियम 2023 हे 3 कायदे नव्याने रिप्लेस करण्यात येतील. आता आतली गोष्ट अशी की सर मग यातले कोणती कलम असतील, काही विशिष्ट कलम असतील का सरसकट कायदे असतील, हे सगळं MPSC ठरवणार. आपला तोही प्रयत्न आहे. 99% आमचा अनुभव आणि अभ्यास असं म्हणतो की आपल्याला IPC, CrPC आणि evidence मधील जे कोणतीही कलम होती तीच कलम भारतीय न्याय संहिता, नागरिक सुरक्षा संहिता, साक्ष अधिनियम यात ॲज it is replace केले जातील. म्हणजे IPC मध्ये जो कलम होता ते कलम भारतीय न्याय संहितेमध्ये ज्या नंबरला असेल त्या नंबरचा कलम विचारला जाईल. आणि तसा संभाव्य अभ्यासक्रम देखील मी तयार करून ठेवलेला आहे, तोही मी अपलोड करून देईल तुमच्यासाठी. तो नंतरचा भाग झाला. बाकी किरकोळ कायदे, मानवी हक्क, इतर घटक सारखंच आहे, राज्यघटना सारखीच आहे, फॉरेन्सिक सायन्स सारखंच आहे. 1% शक्यता नाकारता येत नाही की आयोगाने काही सिलेबसमध्ये अजून छेडखानी केली तर केली, परंतु तो जरतरचा विषय इतका वेळ आयोगाला नाहीये. आयोग फक्त आपल्या परीक्षेसाठी आम्हाला आदेश द्या, आम्हाला तुम्ही मागणी पत्र द्या, आम्ही पुढची प्रक्रिया राबवतो, तुम्हाला लोक देऊन देतो, इतकंच काम आयोगाला. आयोग इतकं रिकामं काम करणार नाही. मग आपण त्यानुसार पुढच्या तयारीला लागून जायचंय. ठीक आहे. आणि हे प्रवचन त्या लोकांसाठी आहे की ज्या लोकांना असं वाटतंय की MPSC मग ती कोणत्याही प्रकारची असो, डिपार्टमेंटल MPSC म्हणजे अशीच गोष्ट आहे, मी तर असंच होऊन जाईल, असं ज्या लोकांना वाटतंय त्यांच्यासाठी हे लेक्चर नाहीये, लक्षात घ्या. ज्यांना वाटतंय की MPSC आहे, डिपार्टमेंटल MPSC आहे, शिपाई पदामधून डायरेक्ट फौजदार व्हायचंय, त्यासाठी मेहनत लागेल, त्यांच्यासाठी हे लेक्चर आहे. समजलं का? दुसरी गोष्ट, यानंतरची गोष्ट, अभ्यासक्रम जो आहे तो असाच असणार आहे, फक्त त्या भारतीय दंड संहिता, नागरिक भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता, साक्ष अधिनियम, साक्षी पुरावा अधिनियम यांच्याऐवजी नवीन कायदे येतील. हा एक बदल तुम्हाला सांगितलेला आहे. आता परीक्षेच्या अटी किंवा पात्रता जर म्हटल्यात तर सुकाणू समितीने, बरं आतापर्यंतच्या तुम्हाला मी अटी सांगतो की ज्या उमेदवाराला नोकरी लागल्याच्या तारखेपासून, ज्या तारखेला त्याला नोकरी लागली तिथून ज्याने 4 वर्ष सेवा केलेली आहे आणि जो पदवीधर आहे तो व्यक्ती पात्र असायचा. नोकरी लागल्याच्या तारखेपासून ज्याने 5 वर्ष सेवा केली, जो 12वी पास असेल तो पात्र असायचा. नोकरी लागल्यापासून ज्याने सलग 6 वर्ष सेवा केलेली आहे, जो 10वी पास आहे तो पात्र असायचा. आता 10वी पासवर भरतीच होत नाही म्हणून तिसऱ्या क्रमांकाच्या मुद्द्यावर चर्चा करून फायदाच नाही. जे लोक रिक्रूट्स असतील, जे नुकतेच भरती झालेत पण त्यांची इच्छा आहे की भविष्यात आम्हाला डिपार्टमेंटल PSI द्यायची, त्यांनी असं पण त्यांना 4 वर्ष लागणार आहेत पूर्ण व्हायला, त्यांनी आजच ग्रॅज्युएशनला ऍडमिशन करून टाकायचं आणि ग्रॅज्युएशनला त्यांनी सुरुवात करून द्यायची. जे लोक ऑलरेडी पात्र होत आहेत की सर आम्ही वर्षभरात 6 महिन्यात किंवा पुढच्या बॅचला पात्र होतोय, त्यांनी आजपासून दररोज 1-1 तास अभ्यास करायचा आहे. 11th आवरला सुट्ट्या मारू, गैरहजर पडू आणि मग जीवाचं रानबान करून रक्ताचं पाणी करून सगळ्यांना शक्य होईल असं नसतं.
काही काही लोक हे जेन्युइन असतात, 2-3 महिन्यामध्येही निकाल काढतात. काही काही लोकांना प्रॉपर वेळ द्यावा लागतो आणि प्रॉपर वेळ देणं हाच एक म्हणजे अत्यंत उचित पर्याय. MPSC साठी शॉर्टकट असा कुठलाच मार्ग नाहीये. ठीक आहे. या परीक्षेचे टप्पे मी तुम्हाला सांगितले, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि शारीरिक चाचणी. शारीरिक चाचणी ही जी आहे ही 100 गुणांसाठी असते. याच्यामध्ये अलग अलग इव्हेंट असतात, तो नंतरचा भाग आहे. आता सर मग आम्ही यासाठी तयारी कशी करायची, कुठून करायची? सर्वांना अत्यंत प्रामाणिकपणे विनंती वजा सूचना आहे की या परीक्षेचे जरी 2 टप्पे आहेत तरी आपल्यामध्ये काही लोकांचा न्यूनगंड असा असतो की काही नाही रे, सेल्फ स्टडी कर, कुठलाही क्लास काही शिकवत नाही. आमच्याकडे दरवर्षी असे मातब्बर शिकतात की जे 3-3 4-4 परीक्षा देऊन गटांगड्या खातात आणि मग आमच्याकडे येतात, सर माझं चुकलं, मी तुमच्या शरणात येतो, काहीतरी 2 शब्द सांगा. MPSC कुठलीही असो, तुम्हाला कोणताही क्लास 100% फौजदार बनवण्याची आम्ही घेत नाही. मात्र क्लास का करावा, तर 80% मेहनत तुम्ही जर करत असाल तर 20% मार्गदर्शन करायची जबाबदारी गुरुची असते. योग्य गुरु निवडायचा. गुरु योग्य निवडला की मग तुमची मेहनतीची तयारी ठेवा, तुम्हाला तुमच्या निकालापासून कोणीही थांबवू शकत नाही, कोणीच थांबवू शकत नाही. ठीक आहे. हा, मग <clears throat> sir आम्ही आता सध्या पूर्वचा अभ्यास करावा की मुख्यचा अभ्यास करावा? तर बाळांनो, आता तुमच्याकडे अमर्याद वेळ आहे, अमर्याद वेळ आहे. तुम्हाला फौजदार बनवणारा विषय हा मुख्य आहे, म्हणून तुम्ही मुख्य परीक्षेचा अभ्यास जास्त प्रमाणात केला पाहिजे. तुम्हाला आज रोजी महाराष्ट्रात असे 2-3 माझ्यासारखे क्लास आहेत की जे तुम्हाला आत्तापासून शिकवतील, आत्तापासून तुमची मुख्यची तयारी करून घेतील. परंतु महाराष्ट्र राज्यात असा कोणताही क्लास नाही जो तुम्हाला लाईफ टाईम व्हॅलिडिटी देऊन टाकेल, जो तुम्हाला आत्तापासून प्री शिकवेल. पूर्व परीक्षेचा अभ्यास हा तुम्हाला थोडा थोडा सेल्फ करायचा आहे. परीक्षा डिक्लेअर झाल्यानंतर महाराष्ट्रात बरेच क्लासेस आहेत, तुम्ही त्या ठिकाणी पूर्वचा अभ्यास करू शकता. मात्र मुख्य परीक्षेचा अभ्यास करायचा आहे तर मी या ठिकाणी उभा आहे, माझ्या क्लासला जॉईन व्हा किंवा तुम्हाला ज्या कोणत्याही क्लासला जॉईन व्हायचं आहे त्या कोणत्याही क्लासला जॉईन होऊन जा. माझ्याकडे शिका असा आग्रह बिलकुल नाही, बिलकुल नाही. तुम्ही ज्या जिल्ह्यात नोकरीला आहात, ज्या पोलिसांना नोकरीला आहात, त्या जिल्ह्यात किंवा पोलिसांना विचारा, ते लोक तुम्हाला योग्य सल्ला देतील, त्यांच्या सल्ल्याने चला. मी काय आहे काय नाही हे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातले जे सिनियर लोक असतील ते तुम्हाला सांगून टाकतील. महाराष्ट्र राज्यात गेल्या 4 वर्षापासून सगळ्यात जास्त फौजदार माझ्या क्लासमधून बनतायत, हे मात्र मी छाती ठोक आणि पुराव्यानिशी सांगू शकतो. त्याच्या मागे रिझन आहे, त्याच्या मागे रिझन आहे. ठीक आहे. शिकवणं, अनुभव, अभ्यास, शैक्षणिक पात्रता आणि प्रत्येक विद्यार्थ्याशी पर्सनली कॉन्टॅक्ट करून, पर्सनली वैयक्तिकरित्या त्याच्या अडचणी समजून, त्याची मानसिकता समजून त्याला शिकवण्याची जी पात्रता आहे ती माझ्यात आहे.
म्हणून तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही माझ्याकडे शिकण्यासाठी अत्यंत म्हणजे निर्मळ मनाने कुठल्याही प्रकारची शंका कुशंका न ठेवता तुम्ही माझ्याकडे शिकू शकतात. आणि शिकायला सुरुवात आजपासूनच करायची, आजपासूनच. तुम्ही जितक्या लेट होणार तितकं यश तुमच्यापासून लांब जात राहील. 11th आवरला तुम्ही काहीही केलं तर सगळ्यांकडून शक्य होत नाही. ठीक आहे. हा, आता पुस्तकांची यादी. सर मग तुम्ही आम्हाला सांगा की कोणते पुस्तकं वाचावीत, कोणती पुस्तकं वाचू नयेत. तर मी हे लेक्चर अपलोड केल्यानंतर उद्याला कोणती पुस्तकं वाचावीत याची यादी मी त्या लेक्चरच्या खाली लिंकमध्ये अपलोड करून देईल. ज्याला कोणाला ती यादी नाही सापडली उद्यानंतर किंवा नाही भेटली किंवा माझ्याकडनं अपलोड झाली नाही तर त्यांनी हा माझा नंबर दिलाय 9881988788. या क्रमांकावर मला तुम्ही कॉल किंवा मेसेज करून विचारू शकता, मी तुम्हाला तेवढी यादी उपलब्ध करून देईल. पण शक्यतो मी तुम्हाला उद्याला ही यादी उपलब्ध करून देईल. तेवढी पुस्तकं आजच आणून ठेवायची आणि लगेच श्री गणेशा करून टाकायचा. परीक्षा 100% होणार. कशी होईल ती जबाबदारी आमची आहे. तुम्ही फक्त मेहनत करायची, फक्त काय करायची आहे, मेहनत करायची. ही झाली डिपार्टमेंटल PSI परीक्षेचं आजचं स्वरूप आणि त्याची सद्यस्थिती. आणि यानंतर मी तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो, ते म्हणजे आपल्या क्लासबद्दलची माहिती. आता ज्या कोणत्याही व्यक्तींना असं वाटतंय की मला शिकायचं आहे, मला सरांकडून शिकायचं आहे, माझ्या क्लासला जॉईन व्हायचं आहे, त्यांच्यासाठी ही सूचना असणार आहे. मी 10 तारखेपासून, 10 जानेवारीपासून तुमच्यासाठी एक नवीन बॅच घेऊन येतोय, जी 100% नवीन कायद्यांवर असेल. नवीन कायद्यांवर म्हणजे भारतीय न्याय संहिता, नागरिक सुरक्षा संहिता आणि साक्ष अधिनियम, हे जे 3 कायदे आहेत का याच्यात बदल करून बाकीचे जे इतर गोष्टी आहेत का सगळ्या ॲज it is ठेवून त्याच्या त्या धर्तीवर हा क्लास असेल. ज्याला कोणाला जॉईन व्हायचं आहे त्यांनी या गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्या. बघा, आपल्या क्लासमध्ये मी काही महाराष्ट्रातल्या त्या म्हणजे काही महाराष्ट्रामध्ये असे काही महामानव जन्म आलेत की त्यांचं म्हणणं आहे की मी सगळं शिकवतो, मी सगळ्या विषयात हुशार आहे, म्हणजे फॉरेन्सिक बी मीच शिकवणार, राज्यघटना बी मीच शिकवणार, मी तर कायद्याचा तज्ञ जे, असा कोणताही प्रकार माझ्याकडे नाही. माझं स्पेसिफिकेशन फक्त कायद्यात आहे. मी तुम्हाला अत्यंत लहान बाळासारखा कायदा शिकून देईल. माझ्याकडे येताना कोरी पाटे म्हणून येणार तुम्ही, माझ्याकडून जाताना तुम्ही अत्यंत उत्कृष्ट पद्धतीचा एक कायदे तज्ञ किंवा फौजदार म्हणून जाणार, लक्षात घ्या. तुम्ही रिकाम्या हाती माझ्याकडून जाणार नाही. माझ्या क्लासचं वैशिष्ट्य, माझ्या क्लासमध्ये आम्ही 3 लोक मिळून शिकवणार. पहिला मी अविनाश चंद्रा, मी तुम्हाला 230 गुणांसाठी सगळे कायदे शिकवणार. दुसरे प्रशांत कदम सर, मी छातीटोकपणे सांगू शकतो की भारतीय राज्य घटनेचा बाप मनुष्य, ज्याला कोणाला शंका असेल त्यांनी युट्यूबला नुसतं नाव टाकायचं Indian polity by Prashant Kadam, एक लेक्चर बघून घ्यायचं आणि मग समजायचं की मी कुठं शिकतोय. प्रशांत कदम म्हणजे अशी व्यक्ती की दगडाला जरी समोर बसवलं तर दगड राज्यघटना बोलणार, ही माझी जबाबदारी. जर ऍडमिशन घेतल्यावर असं वाटलं की सर राज्यघटना समजत नाही, 4 पटीचे पैसे परत करून देणार मी. प्रशांत कदम सरांवर एवढी गॅरंटी. त्यानंतर राहिला फॉरेन्सिक सायन्सचा विषय, डॉक्टर अनिल कोलते सर. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये असे असे फॉरेन्सिक तज्ज्ञ भेटतील जे तुम्हाला डायरेक्ट सायंटिस्ट किंवा डॉक्टर बनवणार, परंतु आमचे डॉक्टर अनिल कोलते सर तुम्हाला फॉरेन्सिक तज्ज्ञ बनवणार नाही. तुम्हाला फौजदार बनवण्यासाठी जितकं जेवढं ज्ञान लागतं तेवढं ज्ञान ते तुम्हाला देऊन टाकतील. तुम्ही आत्ता नुकतीच जी 29 तारखेला परीक्षा झाली त्याचा एक आढावा घ्या. महाराष्ट्र राज्यातील तमाम क्लासेसने मुलांना असं काही घाबरवलं, असं काही घाबरवलं की जसं काही म्हणजे चांगल्या चांगल्या मुलांनी अक्षरशः जीव धोक्यामध्ये होता मुलांचा, की त्यांना परीक्षेचा मूळ घटक सोडला आणि नको त्या गोष्टी विचारून टाकल्या. मात्र मोजून 4 टेस्ट घेतल्या असेल आम्ही, मोजून 4 टेस्ट, पण त्या 4 टेस्ट मधून मुलांची मानसिकता आणि मुलांची म्हणजे मानसिकता आणि त्यांची अभ्यासाची पातळी या दोघांचा समतोल साधला. आणि जितकेही मुलं माझ्याकडे टेस्टला जॉईन होते, एकाही मुलाने माझ्या टेस्टबद्दल निगेटिव्ह फीडबॅक दिला नाही. तुम्ही माझ्याबद्दल किंवा MPSC कायदा गुरु याच्यात जे कोणते शिक्षक आहेत यांच्याबद्दल तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही तुमच्या सिनियर विद्यार्थ्याला विचारू शकता. ठीक आहे, बघा बॅच क्रमांक 13 असणार आहे, बॅच क्रमांक 13. ओके, ही बॅच क्रमांक 13 जी 10 जानेवारी पासून सुरुवात करणार आहोत आपण. या बॅच मध्ये तुम्हाला भारतीय राज्यघटना, फॉरेन्सिक सायन्स, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष अधिनियम, किरकोळ कायदे, मानवी हक्क, इतर घटक हे सगळ्या गोष्टी शिकवल्या जातील. बॅचची वैशिष्ट्ये संपूर्ण 300 गुणांची बॅच असणार आहे. डिजिटल सेन्स बोर्डवर सगळी बॅच घेतली जाईल. ऑडिओ लेक्चर्स तुम्हाला संपूर्ण कायद्यांचे दिले जातील. प्रत्येक घटकावर सराव प्रश्न होतो आपला. एक टॉपिक शिकवला की लगेच त्याची प्रॅक्टिस. आयोगाचे जे सराव प्रश्न आहेत, जरी कायदे बदलले पण आयोगाचा प्रश्न विचारण्याचा जो लहेजा आहे, जी पद्धत आहे, ती पद्धत आपल्याला PYQ बघितल्यावरच लक्षात येईल. म्हणून घटकनिहाय सराव प्रश्न, संभाव्य पेपर सराव प्रश्न आणि प्रत्येक विद्यार्थ्याला वैयक्तिक मार्गदर्शन या सगळ्या गोष्टी प्रॉपर आपल्या क्लासला भेटतील. बाकीच्या तमाम क्लासेसला तुम्हाला अभिवचन देताना काहीही वचन दिलं जाईल परंतु पूर्तता केली जात नाही.
असे भरपूर क्लासेस आहेत, भरपूर म्हणजे एक अविनाश चंद्र सोडला तर असे भरपूर क्लासेस आहेत की <clears throat> सगळे क्लासेस म्हणा तुम्ही एकदा तुम्ही ऍडमिशन घेतलं की तुमचा फोन थर्ड पर्सन उचलतो आणि सांगतो सर लेक्चरला आहेत. मी एकमेव असा व्यक्ती, तुम्ही मला कधीही फोन करा, मी तुमचा फोन उचलणार. मी लेक्चरला आहे, मी कामात आहे तर फोन उचलणार नाही. मेसेज करा, मेसेजला रिप्लाय भेटणार. जर मेसेज नाही केला तर तुमचा कॉल बघून तुम्हाला रिकॉल होणार. सेल्फ मीच, मी स्वतःच तुम्हाला तुमचं जी काही अडचण असेल त्याचं निराकरण करणार. बॅचची व्हॅलिडिटी जी आहे ती या ठिकाणी 3 वर्ष म्हटली, परंतु 3 वर्ष नाहीये, ती लाईफ टाईम आहे, आयुष्यभर. एवढी हिंमत फक्त मी करतो महाराष्ट्र राज्यात. बॅचची वैधता आयुष्यभर free, life time batch free, बिलकुल चिंता करायची नाही. बाकीच्या क्लासेसने मुलांकडनं फीस घेतली, परीक्षा पुढे ढकलली गेली कोर्ट मॅटरमुळे, मुलांना पुन्हा नव्याने 5-5 रुपये पे करावे लागले. तसे धंदे आपल्याकडे नाहीत. परमेश्वराच्या कृपेने भरपूर आहे, आता जास्त अपेक्षा नाही. तुम्ही म्हणणार सर मग फुकटात शिकवा, मी फुकटात पण शिकवलंय, परंतु जाणीव नाही मुलांना. माझ्याकडे फुकटात शिकून क्वालिटी एज्युकेशन फुकटात घेत होते आणि दुसरीकडे पैसे भरून शिकत होते, म्हणून तुम्हाला फीच, फुकटात काहीच नाही. फुकटात भेटलं त्याची किंमत तुम्हाला नसेल, लक्षात घ्या. ओके, या बॅचची जी फीज असणार आहे ती फीज असणार आहे तुम्हाला 6,999 रुपये. याच्यामध्ये तुम्हाला एक ऑफर माझ्याकडून आहे. जर का तुम्ही पाच मित्रांनी मिळून एकत्र एका दिवसात ऍडमिशन घेतलं वन टाइम फीस पेड करून, तर तुम्हाला 2,000 रुपये वरचे ऑफ असणार, म्हणजे 5,000 रुपयामध्ये एकाला ऍडमिशन भेटणार. जर 5 मित्रांनी ग्रुप करून ऍडमिशन घेतला तर. ही सवलत फक्त 5 लोकांसाठी. सर 4 लोक आहे, 3 लोक आहे, बिलकुल नाही. मी तुम्हाला पुन्हा सांगू इच्छितो की तुम्हाला ज्याच्याकडे शिकायचंय त्याच्याकडे शिका, पण शिका, स्वतः शहाणपणा करायचा नाही. सर मी तर माझ्या पोलीस भरतीला पहिला आलोय आणि मी तर कंबाईनची मेन दिली, राज्यसेवा टॉप, काही नसतं दादा. त्या 5-7 हजारांत तुझं काही नुकसान होणार नाहीये, परंतु तुला जर फौजदार व्हायचं असेल तर तेवढं तुला बलिदान द्यावं लागेल आणि तेवढी मानसिकता ठेव. ही सूचना प्रत्येकासाठी आहे, ठीक आहे, प्रत्येकासाठी सूचना आहे ती. बॅचची फीज असणार आहे 7,000 रुपये. जर तुम्ही बल्कमध्ये 5-5 लोकांनी ऍडमिशन घेतलं तर प्रत्येकाला 2,000 वरचे सूट, म्हणजे 5,000 रुपये एकाला, ठीक आहे. ही फीज तुम्ही सांगणार की सर मागच्या वर्षी बॅचची फीज 5,000 रुपये, ते आता 7,000 रुपये, कारण की तुम्हाला बॅचची व्हॅलिडिटी ही लाईफ टाईम असणार आहे. त्यानंतर लाईफ टाईम व्हॅलिडिटी असल्याच्या सोबत तुम्हाला जोपर्यंत तुमची परीक्षा होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला पर्सनली इंटरॅक्ट करतो. पर्सनली तुम्ही कधीही काही अडचण सांगा, प्रत्येक अडचणीवर मात आहे, प्रत्येक अडचणीवर आपल्याकडे सोल्युशन आहे. आणि नुसतं क्लास नाही बोलत तर क्लासचा निकाल बोलतो. तुम्ही ज्या राज्यात, सॉरी ज्या जिल्ह्यात राहत असाल त्या जिल्ह्यातल्या कोणत्याही पोलिसांच्या कोणत्याही विद्यार्थ्याला जो डिपार्टमेंटल PSI निगडीत आहे विचारून घ्यायचं, मगच ऍडमिशन घ्यायचं.
ठीक आहे, आत्तापासून या सेकंदापासून ऍडमिशन ओपन आहेत. 10 तारखेपासून शिकवायला चालू करणार. एकदा शिकवायला चालू केलं की मग आपण थांबत नाहीत. तुम्हाला आत्तापासून माझ्या सोबतीला चालायचंय. जर तुम्हाला फौजदार व्हायचं असेल तर खूनगाठ बांधायची आणि अविनाश चंद्रा जितकं सांगतील तितकंच ऐकणार, अतिरिक्त शहाणपणा काहीच करणार नाही. जर ही गोष्ट तुम्ही मनाशी ठरवून घेतली तर तुम्हाला फौजदार बनवून सोडायची जबाबदारी माझी. 80% मेहनत तुम्हालाच करायची, 20% महत्वाचं मार्गदर्शन मी तुम्हाला करणार. बॅच क्रमांक 13, आपलं ऍप्लिकेशन आहे MPSC कायदा गुरु नावाचं, जे प्ले स्टोअरला तुम्हाला इझिली भेटून जाईल. प्ले स्टोअरला आपलं ऍप्लिकेशन उपलब्ध आहे. जे लोक iOS वापरतात, आयफोन वापरतात, त्यांनी माय इन्स्टिट्यूट नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं. काय डाउनलोड करायचं? माय इन्स्टिट्यूट, रेड कलरचं ऍप्लिकेशन आहे एक आयफोनसाठी. माय इन्स्टिट्यूट डाउनलोड करायचं आणि त्या माय इन्स्टिट्यूट डाउनलोड केल्यानंतर ELVBP ELVBP ह्या नावाचा आपला ORG code आहे. ते ऍप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर ORG code मागतं. ही सूचना फक्त आयफोन वाल्यांसाठी दादांनो, बाकीच्यांसाठी नाही. अँड्रॉइड वाले जे गरीब जनता आहे त्या गरीब जनतेने काय करायचं, सरळ सरळ ऍप्लिकेशन प्ले स्टोअरला जायचं, MPSC कायदा गुरु हे ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि तिथून बॅच क्रमांक 13 परचेस करायची. सर माझ्याकडे इतके पैसे नाहीत, मी तुम्हाला इन्स्टॉलमेंटने पैसे देतो, काही चिंता नाही. मी त्या ठिकाणी इन्स्टॉलमेंटची सुविधा देखील उपलब्ध करून दिली आहे. तुम्ही 50% फीज आता जमा करा, 50% फीज पुढच्या महिन्यात जमा करा, काही फरक पडत नाही. या व्यतिरिक्त काही अडचण आहे तर मी उपलब्ध आहे, चिंता करायची नाही. ठीक आहे, पैशांसाठी कोणीही शिक्षणापासून वंचित राहणार नाही याची सर्वस्व जबाबदारी माझी. हा माझा नंबर दिला या ठिकाणी 9881 988 688, 9881 988688 या नंबरला फोन कॉल करायचा, मेसेज करायचा, व्हॉट्सअप करायचा, तुम्हाला तात्काळ रिप्लाय भेटणार आणि तुम्हाला जी कोणतीही अडचण आहे त्याच्यावर तुम्हाला सोल्युशन भेटणार. परंतु जर तुम्हाला येत्या काळात फौजदार व्हायचं असेल तर तुम्ही कोणत्याही लोकांच्या नादी न लागता सरळ फोन उचलायचा, डायल करायचा किंवा बॅच कोर्स परचेस करायचा आणि अभ्यासाला चालू करायचा. बाकी मग सर परीक्षा होईल का, परीक्षा निघेल का, सिलेबस काय असेल, मग कसं करू, या गोष्टी अयशस्वी लोकांच्या असतात. यशस्वी लोक हे एक गुरु तयार करतात आणि तो गुरु जे सांगतो त्या मार्गावर ते मार्गक्रमण करतात, त्यांना एक दिवस नक्की यश भेटतं. ठीक आहे, सगळ्यांसाठी अत्यंत महत्वाची आणि स्पष्ट सूचना, 10 तारखेपासून आपली बॅच चालू करतोय. गेल्या वर्षी फक्त मेन्सला 7,500 लोकांपैकी 60% लोक मी शिकवले एकट्या महाराष्ट्राने. आणि हे पण चॅलेंज करून सांगतो की 50 ते 60% पेक्षा जास्त फौजदार मी एकटा देणार.
यात काहीच शंका नाही. कारण की माझ्या क्लासच्या आतापर्यंत 1300 प्लस लोकांना 250 प्लस मार्क आहेत. आता ते जर माझ्याशी खोटं बोलत नसतील तर असं पण समजून चला तुम्ही की 60% पेक्षाही जास्त मार्क आहेत, कारण की बरेच लोकांना मार्क खोटं बोलायची सवय असते. ठीक आहे, 50 ते 60% फौजदार यावर्षी आपण आपल्या क्लासमधून घडवणार. आणि तुम्हाला जर पुढच्या बॅचला माझ्याकडून फौजदार व्हायचं असेल तर आता जॉईन करा. जे लोक नुकतेच भरती झालेत त्यांनीही जॉईन करा. याच्या मागचं रिझन असं आहे की तुम्हाला एका वेळेस सगळं काही करायची गरज नाही. तुम्ही आजपासून मुंगी बनायचं आणि साखर खायचं, थोडं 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 दररोज करायचं. तुम्ही तुमच्या मित्रांपेक्षा काही वेगळं केलं तर 4 वर्षानंतर तुमचे मित्र हे शिपाई असतील, तुम्ही अधिकारी असाल. ठीक आहे, या पलीकडे कोणाला काही अडचण असेल तर माझा हा नंबर दिलाय 9881988688, याच्यावर मला कॉल किंवा मेसेज करा, मी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. ठीक आहे, चलो बाय, thank you.